बातमी प्रदूषणाच्या संदर्भातल्या एका अनोख्या उपायाची आहे. मालवाहू ट्रकची रेल्वेच्या मालगाडीवरून वाहतूक सुरू झाली तर आपल्याला आता आश्चर्य वाटायला नको, कारण या संदर्भातली पहिली चाचणी आज Vasai road ते Kolad या मार्गावर यशस्वी देखील झाली आहे. राज्यसभेचे खासदार विनय सहस्त्रबुद्धे यांनी दिलेल्या निवेदनाची तातडीनं दखल घेत रेल्वे मंत्रालयानं ही सेवा दोन महिन्यातच प्रत्यक्षात सुरू होईल अशी शक्यता वर्तवली आहे. प्रशांत कदम आपले प्रतिनिधी आता आपल्यासोबत दिल्लीहून आहेत. प्रशांत, महाराष्ट्रात ही योजना जर सुरू झाली तर कुठे कुठे कुठल्या मार्गांवर होऊ शकते आणि याचा फायदा नेमका काय आणि कसा होऊ शकतो?
विलास, खरं तर रो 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 म्हणजे रोल ऑन आणि रोल ऑफ ही अतिशय वेगळ्या पद्धतीची आणि अनोखी अशी योजना आहे आणि ज्याच्यामध्ये दुहेरी फायदा आहे. म्हणजे रेल्वेला त्यांचं जे कमी झालेलं मालभाडं आहे ते देखील या माध्यमातून उपलब्ध होणार आहे आणि शिवाय रस्त्यांवरचा जो ताण वाढतोय ट्रॅफिकमुळं तो तो देखील कमी होणार आहे आणि त्यामुळं अशा पद्धतीचा एक वाहतुकीचा प्रस्ताव जो आहे तो समोर आलेला होता. आणि महाराष्ट्रात विशेषतः मुंबईच्या शेजारी वसलेलं जे ठाणे शहर आहे तिथं ट्रॅ ट्रॅफिक कमी करण्यासाठी आणि प्रदूषणापासून ठाणेकरांची मुक्तता करण्यासाठी विनय सहस्त्रबुद्धे यांनी ही सेवा सुरू करण्याचं निवेदन दिलेलं होतं आणि आज Vasai road ते Kolad या मार्गावरती ही चाचणी जी आहे ती यशस्वी झालेली आहे.
हम्म
खरं तर अतिशय वेगळा प्रयोग आहे, म्हणजे रेल्वेच्या वाघिणीवरती चढवलेले ट्रक हे दृश्यच खरं तर फार मजेशीर आहे, पण त्याचे फायदे मात्र भरपूर आहेत आणि अतिशय कमी खर्चामध्ये कमी वेळामध्ये ही सेवा सुरू होऊ शकते.
हां, खरंय खरंय. हम्म हम्म हम्म
Vasai रोडपासून जर ट्रक चढवले तर ते ट्रक मालगाडीच्या माध्यमातून भिवंडी, पनवेल आणि नंतर उरणपर्यंत पोहोचणार आहेत.
हम्म हम्म
विशेष खरं तर या सगळ्या याच्यासाठी ठाणे हे शहर निवडण्याचं कारण हे आहे की आग्रा असेल, अहमदाबाद हायवे असेल किंवा ठाणे बेलापूर पट्टी या ठिकाणी एम I D सीचा सगळा भाग असल्यामुळं मोठ्या प्रमाणामध्ये ट्रॅफिक या ठिकाणी होतं आणि ज्याचा त्रास ठाणेकरांना सहन करावा लागतो.
हम्म
आणि ही जर सेवा सुरू झाली तर मुंबईच्या वेशीवरतीच हे सगळे ट्रक जे आहेत ते बऱ्यापैकी अडवले जातील आणि ते Vasai road स्टेशनवरून थेट जे एन पी टी बंदरावरती जाऊ शकतील, ज्याचा फार मोठा फायदा होणार आहे.
हम्म हम्म खरंय. हम्म हम्म
रोरो वाहतुकीमध्ये एका मालगाडीमध्ये जवळपास पंचेचाळीस ते पन्नास ट्रक बसू शकतात आणि दिवसामध्ये एक म्हणजे एका दिवसामध्ये मालगाडी तीन वेळा त्याचे राऊंड करू शकते.
खरंय. हम्म हम्म
त्यामुळं फार मोठा खरं तर या ट्रॅफिकचा सगळा फायदा जो आहे तो होऊ शकतो. दुसरीकडे याच्या आधी काही प्रयोग झालेले आहेत आपल्या कोकणामध्येच माणगावपासून खाली दक्षिणेकडे जी कोकण रेल्वे जाते त्या ठिकाणी प्रयोग हा यशस्वी झालेला आहे.
हम्म.
मात्र मोठ्या प्रमाणामध्ये मुंबई हे हे शहर या या सगळ्या नवीन प्रयोगामध्ये निवडलेलं आहे आणि त्यामुळं हा जर प्रयोग यशस्वी झाला तर त्याचे फायदे मुंबई आणि ठाण्याला देखील पाहायला मिळू शकतात.